नाशिकच्या भगूर पालिका निवडणुकीचे राजकीय वातावरण तापले असून प्रत्येक पक्षाची परिस्थिती मतदार नागरिकांच्या लक्षात असून निवडणुकीपूर्वी शिवसेना, शिंदेसेना, राष्ट्रवादी, शिवसेना उबाठा व रिपाई मनसे वंचित राजकीय पक्षांनी स्वबळावर निवडणूक लढविण्याचा नारा दिला. हा मोठाल्या वल्गना केल्या होत्या, पण यामध्ये फक्त शिवसेना शिंदे गटाचा शिंदेसेना पक्षच यशस्वी ठरला. याच पक्षानं संपर्क प्रमुख उपनेते विजय किसन करंजकर यांच्या मुख्य नेतृत्वाखाली एक नगराध्यक्ष, 20 नगरसेवक अशा 21 जागा स्वबळावर लढविण्यासाठीच उमेदवार उभे केले. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना उबाठा यांनी युती करून नगराध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ प्रेरणाताई विशाल बलकवडे यांना देऊन 20 नगरसेवक पदावर आपले उमेदवार तीन युतीच्या पक्षांनी 20 नगरसेवक जागा वाटप करून उभे केले. वंचित आणि मनसेचे काही उमेदवार घड्याळ आणि मशालच्या चिन्हावर उभे केले. तर शप राष्ट्रवादी काँग्रेस रिपाई निवडणूक रिंगणात कुठेच नाही. त्यांचे कार्यकर्ते इतर पक्षातून अस्तित्व दाखवतात. त्यामुळे भगूर शहर वीर सावरकर जन्मभूमीचे देशात ऐतिहासिक शहर आहे, परंतु येथील नागरिकांना रोजगार नसून अनेक कुटुंबांनी इतर शहरात रोजगारासाठी स्थलांतर झालेले आहेत. ते फक्त निवडणुकीच्या दिवशी बाहेरून मतदान करण्यास येतात. एकंदरीतच भगूर शहर फक्त लॉजिंग अँड बोर्डिंग म्हणून असल्याचं बोललं जात आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.